बेडग येथे मध्यरात्री दोन ठिकाणी चोरी. बेडग येथे चोरीची घटना घडली आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की मध्यरात्री 2:45 सुमारास मिरज रस्त्यावरील बेडग बस स्टँड नजीक शिवम मेन्सवेअर या कापड दुकानातील मागील बाजूचा दरवाजा तोडून तीन अज्ञात चोरट्यांनी रेडीमेड जीन्स पॅन्ट, शर्ट, थंडीचे जॅकेट असा अंदाजे 80,000 रुपये किमतीचे व शिवण्यासाठी आलेले अंदाजे 15,000 रुपये किमतीचे असे एकूण 95,000 रुपये किमतीचे कपडे चोरट्यांनी लंपास केले. त्याचसोबत स्टँडसमोरील माऊली रेस्टॉरंट येथे ही चोरट्यांनी मागील बाजूने प्रवेश करून अडकवलेल्या शर्टाच्या खिशातील रक्कम चोरी केली. तसेच शिवम मेन्सवेअरजवळ उभी असलेली दुचाकी MH 10 CW 4421 ही लॉक केलेली गाडी जवळपास 200 मीटर अंतरापर्यंत उचलून नेली, परंतु लॉक न निघाल्याने ती तिथे सोडून चोरट्यांनी पोबारा केला. कापड दुकानातील CCTVमध्ये तीन चोर चोरी करताना दिसत आहेत. याबाबत मिरज ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली असून अधिक तपास पोलीस करीत आहेत, अशी माहिती STN मराठीचे बेडग प्रतिनिधी महेश सानप यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.